दीपपूजन कधी करावे, नियम कोणते पाळावे, संध्याकाळी पूजा करावी की सकाळी पूजा करावी, मांसाहारी पदार्थ खावेत का. चार ऑगस्ट दीप अमावस्या आहे, वार रविवार आहे. या दिवशी आपल्याला मुलावरून अशी एक वस्तू उतरून टाकायची आहे. दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी किंवा सकाळी आवर्जून पूजा करावी. संध्याकाळी किंवा सकाळी दिवा लावताना हा मंत्र आवर्जून म्हणावा. दिवे नऊ किंवा पाच कणकेचे दिवे लावावेत, त्यामध्ये तूप किंवा तेल टाकावे आणि त्यानंतर शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानील कुंड मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवापाशी. असा मंत्र तुळशीची पूजा करत असताना, दिवा लावत असताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. नैवेद्य तुम्ही शिरा ठेवू शकता किंवा जी खीर आणि जो साखरेचा नैवेद्य आहे तो ठेवू शकता. या दिवशी चुकूनही मांसाहारी पदार्थ वर्ज्य करावेत, चुकूनही मांसाहारी पदार्थ खाऊ नये. हा जो दिवस आहे हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी असतो. दीप अमावस्या चार ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी अमावस्या तीन ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी सुरुवात होणार आहे. चार ऑगस्ट रोजी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी पाच ऑगस्टपासून श्रावण सोमवारची सुरुवात होणार आहे. दिव्यासाठी जोड वात का लावावी? दिव्यामध्ये वाती ह्या कापसेच्याच असाव्यात आणि शक्यतो जोड वात असावी, दोन वाती असाव्यात. जीवा आणि शिवाच्या एकरूपेचे देवाचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत. पती पत्नीमध्ये नेहमी सुख समृद्धी आणि कायम गोडावा राहावं म्हणून दिव्याची पूजाही केली जाते. दिव्याला नैवेद्य कोणता ठेवावा? दिव्याचे तोंड मुख म्हणजे त्याची वात हे तोंड गोड करण्यासाठी या वाती खडी साखरेच्या खड्याने पुढे सरकवत आणि नंतर त्या उजळाव्यात म्हणजे पेटवाव्यात. खीर, पुरण, उकडीचे मोदक, दिवे, कणकेचे गोड दिवे, मूळ कानावले, दीड पुरण इत्यादी पक्वाने केले जातात. दूध, दही, साखरेचा, खडी साखरेचा नैवेद्य आवर्जून ठेवावा. संध्याकाळी सर्व दिवे उजळून पेटवून आरती करावी. आरतीपुरती घरातील दिवे लावावेत आणि तुमच्या मनातील इच्छा देवाजवळ व्यक्त करायच्या आहे. आमच्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी कायम राहावं, दिव्याला तुम्हाला असं सांगायचं आहे. दिवा संध्याकाळी मुलावरून तीन वेळा उतरून घ्यायचा आहे, तुळशीजवळ ठेवायचा आहे. यामुळे मुलाला लागत नाही दृष्ट आणि त्याला कधीही कोणत्याही जीवनामध्ये नकारात्मकता राहणार नाही, दृष्ट लागणार नाही. चार ऑगस्टला दीप अमावस्या आहे. या अमावस्येला गटारी अमावस्या, गतहरी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. या दिवशी मुलांचे औक्षण कसे करावे, मंत्र कोणता म्हणावा? सर्वात प्रथम मुलाला आसनवर आपल्याला बसवायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड येणार नाही असं आपल्याला बसवायचं आहे. त्यानंतर तुपाचा दिवा स्वच्छ करून लावायचा आहे. आपल्या देवाजवळ तुळशीजवळ उंबरवट्यावर सहा, नऊ, अकरा किंवा बारा दिवे लावले जातात. कणकेचे किंवा नऊ दिवे लावावे.
उतारा कसा काढायचा आहे. या दिवशी उंबरठ्यावर एक नारळ घ्यायचा आहे, त्यावर पाच भीमसेन कापुराच्या वड्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर हे नारळ सात वेळा उतरून घ्यायचा आहे. भीमसेन कापुराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि यामध्ये गाईचं शुद्ध तूप टाकायचं आहे आणि याचा धूर जो आहे तो सर्व घरामध्ये दाखवायचा आहे. अशा पद्धतीने दीप अमावस्या साजरी करावी. श्री स्वामी.